स्वामी सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तर आजचा व्हिडिओ हा स्पेशल करत आहे, कारण विशेष हा व्हिडिओ करण्यामागचा हेतूच वेगळा आहे. तर बघा, सगळ्या ताईंचे मेसेजेस येत आहेत कमेंटमध्ये, व्हॉट्सॲपमध्ये, पण सगळ्या ताईंना एक गोष्ट सांगायची होती की काय झालंय की आपल्याकडील बऱ्याचशा जणांचे जे पार्सल्स आहेत ते आता आपण पाठवलेले आहेत, पण सगळ्या ताईंना माझ्याकडून एक नम्र विनंती आणि खूप खूप मनापासून अशी विनंती की ताई तुमचे पार्सल जे आहेत ते शंभर नाही एकशे एक टक्का तुम्हाला भेटून जातील. कारण कसं असतं, कुरिअरवाल्यांकडे पण ह्या महिन्यात भरपूर लोड असतो, कारण बऱ्याचशा गोष्टी असतात, बऱ्याचशा अशा म्हणजे त्यांचाही बिझनेस असतो, तर त्यानुसार त्यांच्याकडेही लोड असल्यामुळे वस्तू जी आहे ती कधी कधी दोन दिवसाची, तीन दिवसांनी, चार दिवसांनी अशी मिळत असते. त्यामुळे मी तुम्हाला एक असं सांगेल की कुठल्याही गोष्टीची घाई न करता, जसं मी तुम्हाला दरवेळेस सांगत असते की तुमच्याकडे महालक्ष्मीचे या येण्याचे जे योग असतात ते ठरलेले असतात आणि त्याचप्रमाणे जेव्हा महालक्ष्मीला तुमच्या घरी यायचं आहे तेव्हाच ती येणार आहे. त्यामुळे ताई माझं पार्सल कुठे आहे, ताई माझं पार्सल पाठवलं का, ताई मी ऑर्डर करून एवढे दिवस झालेत, तर असं म्हणण्यापेक्षा मला माहिती आहे तुमची ऑर्डर कोणत्या दिवसाची आहे, कोणत्या दिवसाची नाही, मला सर्व माहिती आहे, कारण मी स्वतः त्या गोष्टीमध्ये लक्ष घालते, टीम पॅकेजिंग करते, सगळ्या गोष्टी होतात, पण तरीसुद्धा माझं स्वतः लक्ष असतं, कारण मी स्वतः तुमच्याशी बोलते. ठीक आहे, त्यामुळे काळजी करू नका, तुम्हाला शंभर नाही एकशे एक टक्का तुमचं पार्सल मिळेल. पण कुरिअरवाल्यांकडे सुद्धा सध्या लोड असल्यामुळे गोष्ट जी आहे ती थोडी उशिरा होते. आणि त्याचबरोबर पावसाचं वातावरण आहे, पावसामुळे बरेचसे डिलेज होत आहेत, त्यामध्ये सणवार आले की सुट्ट्या लागतात, तर अशा पद्धतीने अजिबात काळजी करू नये. तुम्हाला तुमच्या पार्सल्स, अगदी राखीचे पार्सलसुद्धा तुम्हाला भेटून जातील. आता एक महत्त्वाचं मला अजून एक सांगायचं याच्यामध्ये की ताई कसं असतं, आज जर का तुम्ही एखाद्या गोष्टीची बुकिंग केली, ती बुकिंग ची वस्तू लगेच अवेलेबल असेल तर दोन दिवसात निघते, कारण तुमच्या आधी ज्या ताई लोकांनी ऑर्डर आपल्याला दिलेली असते, तुमच्या आधी ज्या लोकांनी आपल्याला ऑर्डर टाकलेली असते त्यांच्या नंतर मग तुमचा नंबर येतो, म्हणजे सिरियल वाईज असतो. समजा आता माझ्याकडे ऑर्डर नंबर आजचा एक पंच्याहत्तरवा नंबर असेल किंवा एकदा छप्पन्नावा नंबर असेल, जिथे माझ जिथपर्यंत माझं झालंय, आणि त्याच्या पुढे तुमची ऑर्डर प्लेस होताना एकशे तेरा आहे, तुमचा नंबर एकशे तेरा आहे, तर जोपर्यंत छप्पन्न ते अठ्ठावन्न सॉरी छप्पन्न ते अठ्ठ्याऐंशी नव्वद पर्यंत जात नाही, ते ऑर्डर्स जोपर्यंत निघत नाही त्या हिशोबाने सिरियल नंबर वाईज म्हणजे एका मागे एक ऑर्डर्स निघत असतात. त्याचमुळे मी तुम्हाला घाई करत असते की तुमची ऑर्डर लवकर प्लेस करा, म्हणजे आपला नंबर लवकर असेल तर आपली ऑर्डर त्याप्रमाणे निघेल. दोन ते तीन दिवसात तुमचं पार्सल निघतं, कारण एकूण एक व्यक्तीच्या वस्तू ज्या असतात दहा बारा वस्तू असतात, कोणाच्या पाच सहा वस्तू असतात, कोणाच्या सात आठ वस्तू असतात, कोणाची एकच वस्तू असते, पण त्याप्रमाणे त्या व्यक्तीला ती वस्तू अगदी चोख तीच जावी, व्यवस्थित, ती तुटकी तर नाहीये ना, ती खराब तर नाहीये ना, डॅमेज तर नाहीये ना, या सर्व गोष्टींची काळजी आम्ही घेतो. पार्सल पॅक करताना एकूण एक वस्तूला पॅक केलं जातं, ज्याच्याने काय आहे ना तुमच्यापर्यंत वस्तू पोहोचूस तर ती व्यवस्थित पोहोचली पाहिजे, हा एक काळजीचा भाग असतो.
त्यामुळे घाई करण्यापेक्षा असं होत नाही की तुम्ही आत्ता ऑर्डर टाकली, पॅक झालं आणि पाठवलं, असं नसतं. कारण तुमच्या ऑर्डरनंतर तुम्ही कधी ऑर्डर बुक करताय, तुमचं पेमेंट क्लॅरिफिकेशन झालं, तुमचं ॲड्रेस चेक झाला, त्यानंतर तुमचा पिनकोड चेक होतो की तो कुठे जाणार आहे, कसा जाणार आहे, कोणत्या कुरिअरनी जाणार आहे, कोणत्या पोस्टाने जाणार आहे का, खेडेगावातला आहे का, शहरातला आहे का, अशा पद्धतीने भरपूर प्रोसेस असतात आणि त्यानंतर त्या गोष्टी प्रोसेस होत असतात. त्यामुळे बऱ्याच त्यांची घाई काय असते की मी आज बुक केलं म्हणजे मला लगेच मिळालं पाहिजे. नक्कीच शंभर टक्के, कारण तुमची उत्सुकता मी शंभर टक्के समजू शकते की आपल्याला इच्छा असते की आपण लवकरात लवकर महालक्ष्मीची सेवा करावी, लवकरात लवकर महालक्ष्मीला आपल्या घरी घरी आगमन करावं, धनलक्ष्मी कुंचम सेवा आपल्या घरी लवकरात लवकर येऊन आपण ती सेवा करावी. पण तुम्हाला एक माहिती आहे का, मी दरवेळेस सांगते, ज्या दिवशी तुमचा योग ठरलेला आहे आपल्या आयुष्यात, ज्या वेळेस जी गोष्ट लिहिलेली आहे ती तेव्हाच होते. कुठलीही गोष्ट आपल्याला आधी किंवा नंतर अशी भेटत नाही. स्वामी सुद्धा सांगतात, योग्य वेळ आली की तुला गोष्ट मिळते किंवा योग्य वेळ आली की तुझ्याबरोबर गोष्टी घडतात. त्यामुळे अगदी छोटे छोटे पार्सल सुद्धा त्यामध्ये इन्क्लुडेड आहे बरं का. एखाद्या गोष्टी समजा उशिरा मिळत असेल, वस्तू चांगली मिळते, एखादी लवकर मिळाली, तुटलेली मिळाली तर फायदा कोणाचा आहे, नुकसान कोणाचं आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. कारण दिवसभराचे जे पार्सल्स असतात, दिवसभराच्या ज्या गोष्टी असतात, त्यात तुम्ही जर का रात्री साडेआठ वाजता बुकिंग केली आहे आणि एखाद्या ताईंनी सकाळी साडेदहा वाजता बुकिंग केली आहे, तर आधी त्या ताईंची बुकिंग होते, त्यांचं पॅकेजिंगला प्रोसेस जाते आणि नंतर तुमचा नंबर त्यानंतर होतो. आणि साडेआठ साडेदहा ते साडेआठ, सकाळचे साडेदहा ते साडेआठ पर्यंत अजून भरपूर प्रोसेस झालेले असतात, अजून भरपूर ऑर्डर पडलेले असतात. सो त्यानुसार कसं असतं ताई, घाई करू नका. तुमची वस्तू तुम्हाला सिरियल नंबर वाईज मिळणार. त्यातल्या त्यात सॉर्टिंग असते की हे पुण्यातले पार्सल आहे, हे मुंबईचे पार्सल आहे, हे गुजरातचे पार्सल आहेत, हे कर्नाटक कर्नाटकातले पार्सल आहेत, अशा पद्धतीने सॉर्टिंग पण होते आणि त्यानुसार गोष्टी पुढे असतात. बघा, या गोष्टी मागे फार टेक्निकल गोष्टी असतात, मला तुम्हाला खूप काही समजून सांगायचं नाहीये, पण महत्त्वाचं हे सांगायचं आहे की तुम्हाला तुमची वस्तू योग्य वेळात मिळेल. फक्त आणि फक्त बऱ्याच ताईंचं कसं धनलक्ष्मी कुंचम सेवा असते, गजांत लक्ष्मी असते, शंखचक्र दिवे असतात, तुपाचे डबे असतात, भरपूर गोष्टी असतात आणि अजूनही गोष्टी असतात. सो त्याप्रमाणे कसं आहे की आम्हाला ती वस्तू तुम्हाला चांगल्यारीत्याच द्यायची आहे, म्हणून आम्ही त्याच्या मागे अगदी वेळ घेऊन तुम्हाला ती गोष्ट देतो. असं होतच नाही, पॉसिबलच होत नाही की आज रात्री तुम्ही आज बुक केली की संध्याकाळी पॅकिंग होईल आणि लगेच निघेल. त्यामुळे थोडासा धीर धरायचा आणि त्याचबरोबर वेट करून तुम्हाला तुमची योग्य वस्तू मिळणार. शेवटची गोष्ट मला जी तुम्हाला सांगायची आहे ती म्हणजे ताई, खूप गोष्टी असतात बघा आपल्या आयुष्यात, चांगलं वाईट सगळ्या गोष्टी घडत असतात. सो इतका लोड, इतके मेसेजेस, इतके फोन, त्यामुळे फोनला प्रॉब्लेम झालेला असल्यामुळे, त्यातलं व्हॉट्सॲपला जो आहे तो इश्यू असल्यामुळे तुम्हाला कॉलिंगसाठी तो नंबर अवेलेबल आहे. म्हणजे हा जो नंबर आहे खाली दिलेला, हा तुम्ही कॉल करू शकता, पण बुकिंग करण्यासाठी ह्याचं व्हॉट्सॲप जे आहे ते रात्री आठ नऊ नंतर चालू होईल, कारण त्या फोनमध्ये पूर्णपणे जे आहे स्क्रीन ऑफ झालेली आहे. एवढे मेसेजेसचा लोड असल्यामुळे तो पूर्णपणे हँग झाला होता. सो त्याला आम्ही रिपेअरिंगला दिलेला आहे आणि त्यातले जे व्हॉट्सॲपचे मेसेजेस तुमचे पेंडिंग आहेत त्याला आम्ही बाय वेगळ्या अदर वेनी आम्ही तुम्हाला रिप्लाय द्यायचा प्रयत्न करतोय, पण तरीसुद्धा तिथे रिप्लाय आम्ही का नाही देते, का तर तिथे डिटेल्स आम्हाला देता येत नाही जास्ती पद्धतीने. सो म्हणण्याचा हेतू असा, तुम्हाला ऑर्डर जरी प्लेस करायची असेल तर फक्त एक काम करा, दिलेल्या नंबरवर कॉल करा, कॉलवर ऑर्डर बुक करून घ्या. तुम्हाला कॉलवरच कुठे पेमेंट करायचं आहे, काय काय पाठवावं लागेल हे सगळं सांगितलं जाईल आणि त्यानुसार बुकिंग करून घ्या. म्हणल्यानुसार ज्या वेळेत तुम्ही बुकिंग कराल तसं तुमचं पार्सल निघेल. म्हणजे तुम्ही जेव्हा व्हिडिओ बघताय, तुम्ही व्हिडिओ बघून झालं की लगेच बुकिंग केली तर तुमचं मिळेल, आणि व्हिडिओ दोन व्हिडिओ बुकिंग झालं, व्हिडिओ बघून झाल्याच्या दोन तासानंतर केली तर त्या दोन तासामध्ये अजून पंधरा जणींनी बुकिंग करून ठेवलेली असते. सो पंधरा जणीच्या नंतर तुमचा नंबर लागेल. म्हणून ही एक विनंती की आपली ऑर्डर एकतर लवकरात लवकर बुक करण्याचा प्रयत्न करावा आणि जरी बुक केला तर त्याला एक मिनिमम टाईम आम्ही देतो ज्यामध्ये तुम्हाला टेक्निकल गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे. सो मला माझे जे गोष्टी आहे तुम्हाला हे पोहोचव पोहोचवायच्या होत्या, कारण काय आहे, रोज तुम्ही माझे शॉर्ट्स बघताय, व्हिडिओ बघताय, पण तुमच्या मे बी हे लक्षात येत नाही की ताई व्हॉट्सअपला रिप्लाय का नाही देते. तर व्हॉट्सअपला प्रॉब्लेम आल्यामुळे तुम्हाला जो आहे या नंबरलाच व्हॉट्सअप करून ठेवायचं आहे, रिप्लाय येऊन जाईल. तुम्ही नंबरला कॉल करू शकता की ताई काय झालं, मला बुकिंग करायची आहे, मग ऑनलाईन विदाऊट व्हॉट्सअप किंवा मेसेज तर टाकणार आहे मी व्हॉट्सअपला, पण बुकिंग कशी करू, पेमेंट करायचं आहे, मला ॲड्रेस पाठवायचा आहे, ते कसं करू, तर त्यासाठी तुम्ही मला कॉल करू शकता. ठीक आहे, चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.